My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world. Nothing compares to you, Lord. You're the King of Kings and Lord of all lords. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you. My heart I give to you, Lord.
प्रियांनो, त्या दिवशी मेंढपाळांनी हे ऐकलं, येशू ख्रिस्त नाश पावणाऱ्या मनुष्यासाठी जन्माला आलेला आहे ही बातमी जेव्हा दूतांनी त्यांना सांगितली, मेंढपाळांनी ते ऐकलं. आता एक प्रश्न मी विचारतो, पापी लोकांना वाचविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये जन्मला आहे काय ही सुवार्ता तुम्ही ऐकलेली आहे? हो, आम्ही येशूची सुवार्ता ऐकलेली आहे असं बोलणारे आपले हात दाखवा. ठीक आहे, तुम्ही येशू ख्रिस्ताची सुवार्ता ऐकलेली आहे ना? पापी मनुष्याला पवित्र करण्याकरिता, बिघडलेल्या मनुष्याला चांगलं असं जीवन देण्यासाठी, नरकाकडे जाणाऱ्या पापी मनुष्याला स्वर्गामध्ये पोहोचविण्याकरिता येशूने या जगात जन्म घेतला हे तुम्ही ऐकलं आहे ना? ऐकून तुम्ही काय केलं?
ही सुवार्ता तुम्ही ऐकल्यानंतर काय केलं? त्या दिवशी मेंढपाळांनी ही सुवार्ता ऐकली की जगाचा तारणारा जन्मलेला आहे, पापी मनुष्याला पवित्र करणारा प्रभू जन्मला आहे. ही सुवार्ता त्यांनी ऐकली. ऐकून ते विसरून गेले का? नाही प्रियांनो. त्यांनी काय केलं? त्यांनी विश्वास ठेवला. काय केलं? काय आहे? विश्वास ठेवला. म्हणजे याचा अर्थ काय आहे? परमेश्वराविषयीचं शुभवर्तमान, परमेश्वराचं हे सत्य वचन तुम्ही ऐकणं पुरेसं नाहीये. केवळ ऐकणं बस नाहीये, तर काय करायचं आहे? विश्वास देखील ठेवायचा आहे. खरोखर येशू ख्रिस्त माझ्यासाठी जन्मलेला आहे, तो मला तारण्यासाठी जन्मलेला आहे, माझ्या पापांची क्षमा करण्यासाठीच तो जन्मला आहे, मला पापमय अवस्थेमधून सोडवून मला पवित्र करण्यासाठी तो जन्मलेला आहे. माझा मृत्यू झाल्यानंतर त्या नरकात मी जाऊ नये म्हणून मला स्वर्गामध्ये घेऊन जाण्यासाठी प्रभू जन्मलेला आहे. असा विश्वास ठेवणारे लोक तुमच्यामध्ये किती आहेत? आपले हात दाखवा. जवळपास सर्वांनीच हात दाखवला आहे. ठीक आहे. आता त्या मेंढपाळांनी सर्वात प्रथम ऐकलं, त्यानंतर त्यांनी विश्वास ठेवला. आपण ऐकणं पुरेसं नाही, तर ऐकलेल्या वचनावर विश्वास ठेवायचा आहे. विश्वास ठेवता असा हात तुम्ही दाखवला. खरं तर खरोखर आपण विश्वास ठेवतो किंवा नाही, थोडी परीक्षा घेऊया. कशी आहे ती परीक्षा? या जगामध्ये जितकेही वॉटरफॉल आहे त्या सर्वांपेक्षा मोठा नायगरा वॉटरफॉल, तो खूप खूप प्रसिद्ध आहे. कॅनडा या देशामध्ये तो जो नायगरा वॉटरफॉल आहे, सर्व जगामध्ये जे फॉल आहेत, पहा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, ह्या सर्व जगातील 7 आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आहे. हा वॉटरफॉल अतिशय सुंदर वॉटरफॉल आहे. तो वॉटरफॉल अतिशय मोठा आहे. जर पाहू लागलो तर माणसाला चक्कर येतात. हा जो वॉटरफॉल तुम्हाला दिसत आहे ना, तो असाच ठेवूया. तुम्हाला तो दिसून आला ना? या वॉटरफॉलच्या या डोंगरापासून ते त्या डोंगरापर्यंत एका व्यक्तीने एक दोरी बांधली व बांधल्यानंतर तेथे आलेल्या लोकांना तो काय म्हणाला माहितीये? त्या पर्यटकांना काय बोलला ठाऊक आहे? मी या डोंगराला बांधलेल्या रशीवरून त्या डोंगरापर्यंत पायी चालत या नायग्रा फॉलवरून बांधलेली जी दोरी आहे, ही पहा, ही जी दोरी बांधलेली आहे, तो काय बोलत आहे? मी तिच्यावरती बॅलन्स करत काय करेल म्हटलं माहितीये? या वॉटरफॉलवरून खाली कोसळत असणाऱ्या त्या दरीमध्ये पहा, त्या दरीत जो फॉल कोसळत आहे त्यावरून चालत जाईल तो म्हटला. काय प्रियांनो, चालणं सोपं आहे म्हणता का? खाली पडला तर मरून जाईल प्रियांनो, खाली पडला तर मरून जाणार. पण त्याने काय केलं सांगायचं तर, तेथे जे लोक होते त्या सर्वांना म्हणाला, मी या बाजूने त्या बाजूपर्यंत दोरीवर चालत जाऊ शकतो, असं तो म्हणाला. आता त्या लोकांनी ते ऐकलं की नाही? ऐकलं. ऐकल्यावर तो म्हणाला, काय तुमचा यावरती विश्वास आहे, असं त्याने विचारलं. तेव्हा तेथील काही लोक काय म्हटले की, विश्वास ठेवतो सांगायचं तर आम्ही पाहू तेव्हाच विश्वास ठेवणार ना, अगोदर तू चालून दाखव तेव्हा आम्ही ते पाहू व तेव्हा आम्ही विश्वास ठेवू, असं ते म्हटले.
आता त्याने काय केलं की ठीक आहे, मी चालून दाखवतो असं म्हणत त्या दोरीवरून चालू लागला. खाली तर भयंकर मोठी दरी होती, खाली पडला तर मरून जाईल अशाही त्या परिस्थितीमध्ये तो व्यक्ती बॅलन्स करत करत त्या दोरीवरून पायी पायी तो जाऊ लागला. तेव्हा सर्वांनी ते पाहून टाळ्या वाजू लागले. आता तो चालत चालत तिथे पोहोचल्यानंतर त्याने विचारलं, त्याने काय विचारलं? आता तुम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिलं आहे ना की मी रशीवरती पायी चालत आलो, आता तुमचा विश्वास आहे ना? असं म्हटल्यावर सर्व लोक टाळ्या वाजून बोलले, हो आमचा विश्वास आहे, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं यामुळे आम्ही विश्वास ठेवतो, असं ते म्हटले. तेव्हा तो काय म्हणाला की जर खरोखर आता तुमचा विश्वास आहे, अगोदर काय म्हटला, मी यावरून चालू शकतो असं तो बोलला आणि सर्वांनी ते ऐकलं. त्यांनी ऐकलं परंतु विश्वास ठेवला नाही. का त्या लोकांनी विश्वास ठेवला नव्हता? जर तू चालशील तर ते पाहून आम्ही विश्वास ठेवू असं ते बोलले. तो चालला. आता ते विश्वास ठेवत आहेत की नाही? त्याने पुन्हा विचारलं, आता मी त्या दोरीवरून चाललो होतो ना, काय मी खाली पडलो का? काय मी माझा जीव गमावला का? नाही ना. आता तुम्हातील किती लोकांना भरोसा पटला असं म्हणणारे हात दाखवा. तेव्हा त्या सर्वांनी हात दाखवले. हो, आमचा भरोसा आहे, आमचा विश्वास आहे, आमचा विश्वास पटला म्हणून त्यांनी हात दाखवले. आता तो पुन्हा म्हणाला, जर तुमचा खरोखर आता विश्वास असेल, भरोसा आता ठेवत असाल तर काय मी त्या दोरीवरून चालू शकतो, न पडता मी चालू शकतो असा जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर विश्वास ठेवणाऱ्यांपैकी एकाने माझ्या खांद्यावरती बसा, त्याला देखील मी या दोरीवरती चालत घेऊन जाईल असं तो म्हणाला. आता तुम्ही जर तेथे असता की मी विश्वास ठेवतो असा हात दाखविल्यानंतर आणि त्या व्यक्तीने मी तुम्हाला खांद्यावर बसून घेऊन जातो असं म्हटल्यावर तुम्ही बसले असते का? बसले असते का? पण मग तुम्ही तर विश्वास ठेवला होता ना. मग तुम्ही जर विश्वास टाकला, भरोसा ठेवला तर तो विश्वास तुम्ही कृतीमधून दाखवला पाहिजे ना. या कोणीतरी माझ्या खांद्यावर बसा म्हटलं तरी कोणी येत नव्हतं. आम्ही विश्वास ठेवतो, विश्वास ठेवतो असं बोलले ना, मग विश्वास ठेवता तर कृतीमध्ये दाखवा ना. तुम्ही जो विश्वास ठेवला तो कृतीमध्ये दाखवून द्या. या खांद्यावरती बसा, पण कोणी आलं नाही. तेवढ्यातच एक लहानसा मुलगा तेथे आला. तो म्हणाला, मी बसतो, ये बस म्हटल्यावर तो लहान मुलगा येऊन खांद्यावरती बसला. जेव्हा तो लहान मुलगा खांद्यावरती येऊन बसला तेव्हा त्या मुलाला घेऊन पायी पायी चालत आपल्या खांद्यावर घेऊन तो त्या रशीवरून चालत पलीकडे गेला आणि पुन्हा पाठीमागे आला. काही घडलं नाही. तो शांतीने गेला, शांतीने परत आला, मुलाला खांद्यावरून उतरवलं. तेव्हा चहूबाजूचे लोक टाळ्या वाजवत त्या मुलाचे चुंबन घेऊ लागले. अरे मुला, तू काही लहान मुलगा नाही, तू तर फार डेरिंगबाज आहे, असं म्हणत ते मुलाचं चुंबन घेऊ लागले. असं सर्व लोक त्याची पप्पी घेत होते. तेव्हा एका व्यक्तीला राहवलं नाही. त्याने विचारलं, अरे बाळा, आम्ही एवढे मोठे झालेलो आहोत, आम्ही विश्वास ठेवतो असं बोललो, पण तुझ्यासारखी हिंमत करू शकलो नाही, आम्ही खांद्यावर बसू शकलो नाही, पण तुझ्यात एवढी हिंमत कुठून आली? असं म्हटल्यावर तो मुलगा बोलला, मला हिंमत येणार नाही तर मग कोणाला येणार आहे? अरे तेच, तुझ्यात एवढी हिंमत कुठून आली? कुठून आली सांगायची तर ते माझे वडील आहे यामुळे आली.
तो काय म्हणाला? ते माझे वडील आहे यामुळे मी त्यांच्यावर विश्वास ठेवला. ते माझे वडील आहेत यामुळे त्यांच्या खांद्यावर मी बसू शकलो. त्यांचा मी मुलगा आहे यामुळे त्यांच्याबरोबर मी देखील मोठं धाडस करू शकलो. ऐका, जे शुभवर्तमान आहे, दूतांनी त्या मेंढपाळांना सांगितलं, त्यांनी ते ऐकलं व दुसरं, त्यांनी विश्वास ठेवला. त्यांनी विश्वास ठेवल्यावर त्यांनी काय केलं माहीत आहे? त्यांनी आपले मेंढरं तिकडे सोडून दिले, आपलं शेत तेथेच राहू दिलं व ते सोडून देऊन त्यांनी ऐकलं आहे यामुळे, जे ऐकलं त्यावर विश्वास ठेवला यामुळे, जो विश्वास त्यांनी ठेवला त्याचं ते काय करत आहे? कृतीमधून आणत आहे. काय होती ती कृती? त्यांनी आपल्या मेंढरांना सोडून, आपलं शेत सोडून येशू ख्रिस्ताला भेटायचं आहे ही आशा केली. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर देत असताना हात दाखवला, काय म्हणून? की मी ऐकलं आहे येशू हा जगाचा तारणारा आहे, जगाचं तारण करण्यास तो या भूतलावर जन्मला, मी ऐकलं. पाप्यांना पवित्र करण्यासाठी तो या जगात आला हे मी ऐकलं. तुम्ही ऐकलं आहे तर काय तुम्ही विश्वास ठेवता का? विश्वास ठेवता असं म्हणून तुम्ही हात दाखवला. मग जर तुम्ही विश्वास ठेवत आहात तर प्रभूच्या सांगण्याला कृतीतून आणलं पाहिजे ना? त्याच्या सुवार्तेवर तुम्ही विश्वास ठेवलेला आहे, तिचा स्वीकार केला आहे, तर आपलं जीवन तुम्ही प्रभूच्या हाती समर्पित केलं पाहिजे ना? स्वतःला अर्पण केलं पाहिजे ना? देवा, तू माझे पाप क्षमा करण्यासाठी या जगात आला, यामुळे माझ्या पापांची क्षमा कर अशी प्रार्थना केली पाहिजे ना? पापी मनुष्याला पवित्र करण्यास तो या जगात आला हे ऐकून तुम्ही त्यावरती विश्वास ठेवला ना? मग तुमच्या पापी जीवनाला पवित्र कर असं देवाला सांगितलं पाहिजे ना? ते तुम्ही का सांगत नाहीये? आजच्या दिवसापर्यंत तुम्ही केलेल्या पापमय कृत्यांविषयी देवा तू मला क्षमा कर असं का बोललेले नाही? या पापमय जीवनाला माझ्यापासून दूर कर, मला पवित्र कर असं तुम्ही का अजून प्रभूकडे प्रार्थना केली नाही हे मी तुम्हाला विचारत आहे. प्रियांनो, बालपणी मी 11 वर्षांच्या वयामध्येच सिगारेट पिण्यास सुरुवात केली. मी बिडी पिण्यासाठी सुरुवात केली. मनाला वाटेल तेवढे पिक्चर पाहण्यास सुरुवात केली. जुगार खेळण्यास मी सुरुवात केली. पैशांसाठी मी जुगार खेळत असायचो. कायम मी सर्वांशी भांडण करायचो. संध्याकाळ झाल्याबरोबर आमच्या घरी कितीतरी लोक भांडण करायसाठी यायचे. तेव्हा त्या सर्वांना माझी आई समजावत असायची. ती खूप वैतागून जात असायची. तुमच्या मुलाने असं केलं, आमच्या मुलाला मारलं, आमच्या घरी येऊन भांडण केलं, गोंधळ घातला. या भांडणांनी माझी आई वैतागून गेली. त्या सर्वांना समजावून त्यांना पाठवून दिल्यानंतर माझ्याकडे पाहून आई रडायची, अरे मुला, हे काय आहे? मी जन्म दिला तर तुझ्यासारख्या वाईट मुलाला जन्म दिला. खरं तर माझ्या पोटी तू जन्मला नसता तर कितीतरी बरं झालं असतं, असं म्हणून आई रडायची. का सांगायचं तर शिक्षण सोडून मी मनाला वाटेल तसा जगत होतो व लहान वयामध्येच पापमय सवयींचा गुलाम बनून मी बिघडत चाललो. तेव्हा आई माझ्याकडे पाहून मला म्हणायची, ऐक, अरे तुला देव देखील सुधारू शकत नाही, एवढा तू बिघडून गेलेला आहेस.
जर तू जन्मला नसता तर बरं झालं असतं, असं आई बोलायची. तरुण मुलांनो, आज आमच्यात असं कुणी आहे का? पतींनो, पत्नींनो, आज आमच्यात असं कुणी आहे का? मी करून केलं तर तुझ्यासारख्या दुष्ट माणसाशी लग्न केलं, तू मला नरक दाखवत आहेस. मी करून केलं तर तुझ्यासारख्या भांडखोर बायकोशी लग्न केलं, तू मला रोज नरक दाखवत आहेस. अशा प्रकारे पती आणि पत्नी एकमेकांवरती रागावत आणि संतापत आहेत का? किंवा असू शकतं तरुण भाऊ आणि बहिणींनो, तुमच्याकडे पाहून आई वडील रडून म्हणत असेल, तुम्ही आमच्या पोटी जन्म का घेतला? अगं मी जन्म दिला तर तुझ्यासारखीला का जन्म दिला? तुम्ही त्यांना रडवत आहात, त्यांना तुम्ही नरक दाखवत आहात. अशा प्रकारे तुम्हाला जन्माला घालणाऱ्या आई वडिलांना रडवणारी मुलगी तुम्ही आहात का? मुलगा आहात का? तर मग ऐका, तुमच्या अगोदर मी देखील त्याच मार्गाने गेलो. माझ्या आईला मी खूप रडवलं, कितीतरी दुःख दिलं. आई म्हणायची, अरे तो देव देखील तुला सुधारू शकत नाही. अशा त्या वेळेमध्ये येशू ख्रिस्त जीवनांना सुधारणारा आहे. व्यक्ती कितीही बिघडलेला असेल त्याला तो बदलतो. ही सुवार्ता मी त्या दिवशी ऐकली. जेव्हा मी पहिल्यांदा ती सुवार्ता ऐकली, काय तो खरोखर बदलतो का? काय तो खरोखर सुधारणार का? ती जी सुवार्ता आहे, देवाचे सेवक जयपॉल हे आमच्या गावात सांगत होते, ती मी ऐकली व ऐकून सर्वात प्रथम मी काय केलं माहीत आहे? विश्वास ठेवला. कदाचित तो मला बदलू शकतो, कदाचित त्याच्यामध्ये ती ताकद असेल. मी प्रार्थना करून पाहण्यास काय हरकत आहे असं म्हणून मी प्रार्थना केली. देवा, मी खोडकर आहे, मी बिघडलेलो आहे, तू का जन्म घेतलास असं माझी आई म्हणते, एवढा मी बिघडलेलो आहे. पण मी ऐकलं की तू कोणालाही सुधारू शकतोस, तू कोणालाही चांगलं जीवन देऊ शकतोस, मी ऐकलं आहे. काय तू माझ्या बिघडलेल्या जीवनाला सुधारशील का? काय तू मला चांगलं जीवन देशील? 12 वर्षाच्या त्या वयामध्ये गुडघ्यांवरती जाऊन मी प्रार्थना केली, देवा मला तू सुधार. माझी आई म्हणते की देव देखील मला बदलू शकत नाही, पण तू बदलू शकतोस, अशा प्रकारे तो दास सांगत आहे. काय तू मला सुधारशील? सुधारता आलं तर मला तू सुधार, मी खूप बिघडलेलो आहे. मी ती लहानशी प्रार्थना केली. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, लहानशी प्रार्थना करण्या अगोदर एक गोष्ट मी म्हटलो, जर तू खरोखर जीवनांना बदलणारा देव आहेस तर पापमय अशा सवयींमधून आणि पापमय अशा अशुद्ध जीवनामधून सोडवू शकतोस असा सामर्थ्य देव तू आहेस तर मी या गुडघ्यांवरून उठण्याच्या अगोदरच माझं हृदय पूर्ण बदललं पाहिजे. त्या सिगारेटच्या प्रती, गुटख्याच्या प्रती, बिडीच्या प्रती व जुगारीच्या प्रती माझ्या मनामध्ये घृणा उत्पन्न झाली पाहिजे. अशा प्रकारे मला बदल, ही प्रार्थना मी केली. तेव्हा काय घडलं ठाऊक आहे? मी गुडघ्यांवरून उठल्याबरोबर देवाने माझ्या हृदयाला पवित्र केलं व पूर्णपणे मला त्याने बदलून टाकलं.
जेव्हा बदल झाला नव्हता तेव्हा माझी आई म्हणायची, अरे तू माझ्या पोटी जन्माला तरी का आला? पण परिवर्तन झाल्यावर या स्थानापर्यंत जेव्हा मी आलो, माझी आई म्हणाली, एवढ्या चांगल्या मुलाला मी माझ्या पोटी कशी जन्माला घालू शकले? आई आणि वडिलांनो, तुमच्या मुलांमध्ये असा बदल घडवायचा असेल तर केवळ एकमेव मार्ग आहे, देवाच्या सानिध्यात त्यांना घेऊन येत चला. तुमच्या पतीमध्ये बदल आणायचा आहे, पत्नीमध्ये बदल आणायचा आहे तर केवळ एकमेव मार्ग आहे, बिघडलेल्यांना सुधारण्याकरिता देवाच्या सानिध्यात त्यांना घेऊन या. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या जीवनामधील जे पाप तुमचं आरोग्य दूर करत आहे, ज्या पापमय सवयी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख आणि शांतीरहित असं करत आहेत, ज्या अशुद्धतेने, ज्या अनैतिक संबंधाने पती आणि पत्नीमधील एकी दूर केलेली आहे, ज्या वाईट मैत्रीने, ज्या वाईट सवयीने व मैत्रीने तुमचं शिक्षण दूर केलेलं आहे, तुमचं भविष्य बर्बाद केलेलं आहे, ते जर तुम्ही सोडून द्याल तर आजच तुम्ही चांगले बनून जाणार. त्या दिवशी त्या लोकांनी ऐकलं, त्यांनी विश्वास ठेवला व तिसरी गोष्ट त्यांनी सोडून दिलं. त्यांनी काय सोडून दिलं? त्यांच्याकडे जे मेंढरं होते, त्यांच्याकडे जे शेत होतं ते सोडून येशू ख्रिस्ताला पाहायचं आहे, त्याचं दर्शन घ्यायचं आहे, त्याची आराधना करायची आहे, हा विचार करून त्यांनी येशूकडे येऊ पाहिलं तर काय केलं माहीत आहे? जे सोडून द्यायला पाहिजे ते त्यांनी सोडून दिलं. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या जीवनामध्ये देवाने तुम्हाला तारण देण्यासाठी व तुम्हाला चांगलं जीवन जर त्याने द्यायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्ही काय करायचं आहे? जो आपले अपराध झाकून ठेवतो त्याचं बरं होत नाही, परंतु जो ते कबूल करून सोडून देतो त्याचवर दया केली जाईल. जर तुम्हाला आपल्या जीवनात यश पाहिजे आहे, शिक्षणात यश मिळवायचं आहे, नोकरीमध्ये यश मिळवायचं आहे, व्यवसायात यश मिळवायचं आहे तर व कुटुंबात यश पाहिजे आहे तर एकमेव मार्ग आहे, ते म्हणजे लपवू नका. तुम्ही जे पापमय कृत्य करत आहात ते तुम्ही लपून ठेवू नका. आता जिकडे पहा तिकडे सर्व सिक्रेट आहे. आपल्या पत्नीपासून लपून पती कितीतरी सिक्रेट मेंटेन करत आहेत. पतीपासून लपून अनेक पत्नी अनेकशे सिक्रेट मेंटेन करत आहेत. आई वडिलांपासून लपून मुलं आणि मुली कितीतरी सिक्रेट, कितीतरी टॉप सिक्रेट ठेवत आहेत. एकापेक्षा एक अधिक सिक्रेट असं जीवन ते जगत आहेत. अशा गुप्त जीवनाची गरज का आहे? वाईट करणारा, पाप करणारा प्रत्येक व्यक्ती तो सिक्रेट मेंटेन करून जगत आहे. अशा प्रकारे तुम्ही आपल्या जीवनामध्ये जर पाप दडवून जगाल तर तुम्हाला यश मिळणार नाही. मग तुम्ही काय करायचं आहे? त्या पापमय जीवनाला प्रभूकडे येऊन सोपून द्याल तर तुम्ही यश मिळवाल. तुम्ही आपलं पापमय जीवन सोडून देऊन तुमचं ते सिक्रेटली जीवन सोडून द्याल तर तुम्हाला यश प्राप्त होईल व तुम्ही सुधारून जाल. मी सांगितलं ना, एसावाने त्याच्या जीवनामध्ये केलेले पापी कृत्य सोडून दिले नाहीत. देवाकडे जाऊन त्याने पश्चाताप केला नाही आणि आपल्या जीवनात त्याने सुधारणूक पाहिली नाही. आणि कसा व्यक्ती तो या जगात घेऊन आला ठाऊक आहे. जगाच्या तारणाऱ्यालाच मारून टाकायचा आहे हा विचार करणाऱ्या हेरोदाला या जगात घेऊन आला. वडिलांनो ऐका, जर तुम्ही सुधारले नाही तर तुमचे मुलंही सुधारणार नाहीत.
मातांनो ऐका, जर तुम्ही सुधारल्या नाही तर तुमच्या मुली सुधारणार नाहीत. जर तुमचं तारण झालं नाही, जर तुम्हीच तारल्या गेल्या नाही तर तुमचे मुलं कोणाकडे पाहून तारल्या जाणार आहेत? याकोबाने तारण मिळवलं, याकोबाने पश्चाताप केला, यामुळे तो जगात कोणाला घेऊन येणारा बनला? तारणाऱ्याला घेऊन येणारा बनला. एक वडील म्हणून तुम्ही बदलले तर, आई म्हणून तुम्ही बदलल्या तर तुमच्या मुलांच्या जीवनात तुम्ही कोणाची भेट घालून द्याल? जीवनांना सुधारणाऱ्या त्या परमेश्वराला तुमच्या मुलांना आणि मुलींना तुम्ही भेट घालून द्याल. जर तुम्हीच बिघडत चाललेले आहेत, जर तुमच्या जीवनामध्ये शांती नाहीये, तुमच्यामध्ये जर धार्मिकता नाही, तुमच्यातच जर खरेपणा नाही, जर तुम्हीच तारले गेले नाही तर कशा रीतीने तुम्ही आपल्या मुलांना ख्रिस्ताची भेट घालून द्याल? एकदा विचार करा. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आम्ही आमचे पापमय कृत्य सोडून देऊ तेव्हाच परमेश्वर देत असलेलं तारण आपण मिळवू शकू. उदाहरणार्थ, तुम्हाला आंघोळ करून चांगले वस्त्र घालायचे असतील तर जुने कपडे काय करावे लागतील? तुमच्यात असं कुणी आहे का कालचे जुने कपडे तसेच ठेवून मग बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करणारे कोणी वेडे पाहिलेत का? आंघोळ करण्या अगोदर तुम्ही काय करता? जुने कपडे तुम्ही काढून ठेवता व आंघोळ झाल्यानंतर तुम्ही काय करता? धुतलेले कपडे तुम्ही घालता. धुतलेले कपडे घालायचे आहे तर आंघोळ केली पाहिजे व आंघोळ करायची आहे तर जुने आणि मळके कपडे काढून टाकले पाहिजे. माझ्या देवाने तुम्हाला नवीन असं करायचं आहे तर ते जुनं आणि घाणेरडं जीवन तुम्ही सोडून द्याल तेव्हाच नवीन तारणाचे वस्त्र तो तुम्हाला देईल. तुम्हाला ख्रिस्ताचं प्रेम आणि ख्रिस्ताचं तारण मिळवायचं आहे तर सर्वात प्रथम तुम्ही कशाने बांधल्या गेलेले आहे ते तुम्ही अगोदर ओळखून घ्या व ते मी सोडून देईल असं तुम्ही देवाला वचन द्या. पास्टर साहेब, मी ते सोडू तर इच्छित आहे, परंतु ते सोडण्याची ताकद मात्र माझ्यात नाही आहे. तुम्ही आशा धरून माझ्या देवाकडे या आणि त्याच्या चरणी शरण जा, कारण तो प्रभू प्रत्येक पापावरती विजय मिळविण्याची ताकद आजच तुम्हाला देईल, कारण ती ताकद देण्यासाठी माझा देव हा सामर्थी देव आहे. तुम्ही त्या नरकाचा भयंकर दंड भोगू नये यासाठी येशू ख्रिस्त या जगामध्ये जन्मला आहे. यामुळे जो दंड तुम्हाला आणि मला मिळणार होता त्याने त्या वधस्तंभावरती उचललेला आहे. पापाचं वेतन मरण आहे, पण तुमच्या आणि माझ्या जागी येशू मरण पावला. का माहीत आहे? कारण आपण जगावं. तुम्ही देवाचे मुलं बनून जीवन जगावे आणि नरकापासून तुम्ही वाचून स्वर्गामध्ये जावं. तुम्ही सर्व प्रकारच्या पापाच्या बंधनातून सुटका मिळून जोपर्यंत या भूतलावर आहात पवित्र जीवन जगावं व धार्मिक जीवन जगावं. केवळ हीच आशा ठेवून, त्या एकमेव आशेसह तो येशू ख्रिस्त या जगामध्ये जन्माला आला. केवळ जन्मालाच आला नाही तर तुमच्या आणि माझ्यासाठी तो वधस्तंभावर मरण पावला. केवळ मरण पावला नाही, तो परमेश्वर आहे यामुळे मृत्यूवर विजय मिळवून पुन्हा जिवंत झाला. व जिवंत झाल्यावर येशूने एक गोष्ट म्हटली, काय माहितीये? जो माझ्यावरती विश्वास ठेवतो म्हणजे ज्यांनी माझी क्षमा प्राप्त केलेली आहे, ज्यांनी मला तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे, तो मेला तरी पुन्हा जिवंत होईल, कारण की मी मेलेल्यातून पुन्हा जिवंत झालो आहे. ज्या प्रकारे मी मेलेल्यातून पुन्हा जिवंत झालो, माझ्यावरती विश्वास ठेवणारा जरी मेलेला असला तरी पुन्हा जिवंत होईल, मीच त्याला उठवेल. व ज्या प्रकारे मी जिवंत होऊन स्वर्गामध्ये जात आहे, तसाच माझ्यावरती विश्वास ठेवणारा देखील मेलेला असला तरी देखील जगेल व मीच त्याला त्या स्वर्गामध्ये घेऊन जाईल. ही अद्भुत अशी सुवार्ता आहे. ही अद्भुत अशी तारणाची सुवार्ता आहे. येशू ख्रिस्त का या जगात जन्माला आला? अर्थपूर्ण अशी ही शुभवार्ता आहे. मी विचारतो प्रिय भाऊ आणि बहिणींनो, काय एसावाप्रमाणेच तुम्ही श्रापित असं जीवन जगून या पृथ्वीवरती श्रापित मुलं सोडून जाणार, किंवा याकोबाप्रमाणे आपले पाप कबूल करून आजच्याच दिवशी आपलं जीवन देवाला समर्पित करून आशीर्वादित असे बनणार व तुमच्या कुटुंबासाठी येणाऱ्या पिढ्यांसाठी आशीर्वाददायक व्यक्ती बनणार, हे तुमच्या हातात आहे. एसाव हा व्यभिचारी होता, पापी होता, कधीही त्याने परिवर्तनाची आशा केली नाही आणि हेरोदासारख्या दुष्टाला त्याने या जगात आणलं. याकोब देखील चांगला व्यक्ती नव्हता, पण एक दिवस त्याने आपली चूक कबूल केली, त्याने पश्चाताप केला, देवाच्या हाती आपलं जीवन समर्पित केलं, त्याने आशीर्वाद मिळवला. आमच्यात कोणी जरी असेल, देवा माझ्या मुलांनी बिघडू नये, देवा माझ्या पिढ्या बिघडून नाही गेला पाहिजे, आज मी माझं जीवन तुझ्या हाती सोपून तुझे आशीर्वाद मिळवून येणाऱ्या पिढ्यांसाठी आणि माझ्या मुलांसाठी मी आशीर्वाद बनेल. जर असा निर्णय तुम्ही घ्याल तर तुमच्याद्वारे तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळेल, तुमच्या मुलांना आशीर्वाद मिळेल. पण नाही, मी माझ्या मनाला वाटेल तसा जगेल, जर असा विचार तुम्ही करत असाल तर मी माझ्या मनाला वाटेल तसंच जगणार, तो येशू मला नको आहे, तो जन्मला किंवा नाही जन्मला मला काय करायचं. अशा प्रकारे त्या हेरोदाने अडखळण बनला, ख्रिस्ताचा त्याने अपमान केला व ख्रिस्ताला नष्ट करण्याचा विचार त्याने केला. त्याच वर्षी, ज्या वर्षी त्याला तारण प्राप्त करता येईल म्हणून देवाने त्याला संधी दिली, त्या संधीचा त्याने फायदा न घेता त्याला त्याने तुच्छ मानलं आणि मरून गेला. प्रियांनो, तो किडे पडून मरून गेला, त्याचं सर्व शरीर सडून गेलं, सर्व शरीरावरती फोड उठले, त्याच्या किडण्या खराब झाल्या, मस्तकापासून तळव्यापर्यंत झालेला तो रोग त्याला सहन झाला नाही. शेवटी त्या हेरोदाचं काय झालं माहीत आहे? वेडा बनला प्रियांनो, तो मेंटल होऊन गेला, तो विचित्रसारखा ओरडू लागला, विचित्रसारखा पाहू लागला. जगाने त्या हेरोदाला काय म्हटलं होतं माहितीये? महान सम्राट. पण कसा मेला ठाऊक आहे? कुत्र्याच्या मैतीने मेला. अखेरीस त्याला जेवण खाऊ घालणारा देखील जेव्हा जवळ येऊन जेवण द्यायचा, हेरोदामधून दुर्गंधी येत आहे असं म्हणून हेरोदाच्या समोर ते फेकून देऊ लागला. अशा कुत्र्याच्या मैतीने तो मेला. कारण काय ठाऊक आहे प्रियानो? सुवार्ता त्याच्या घरी येऊन पोहोचली. प्रियांनो, देवाने ज्ञानी लोकांना पाठवलं, जा जाऊन हेरोदाला देखील कळवा मी जन्मलेलो आहे, मी तुझं तारण करेल. हेरोद त्या ज्ञानी लोकांना काय म्हटला ठाऊक आहे? तुम्ही जाऊन येशू कोठे जन्मला आहे हे पाहून मला येऊन सांगा, म्हणजे त्यानंतर मी देखील येऊन त्याला नमन करेल असं बोलला. मी नंतर येईन. आज आमच्यात असं कुणी आहे का? आज नको, नंतर. आज मी त्या येशू ख्रिस्ताला क्षमा मागणार नाही. आज मला त्या येशू ख्रिस्ताचं तारण मिळवायचं नाहीये. आज माझं जीवन सुधारावं म्हणून मी प्रार्थना करणार नाही, नंतर करेल. नंतर काय राहील प्रियांनो? तो मरून गेला प्रियांनो. त्याने केलेल्या पापांमुळे, त्याच्या वाईट कृत्यांमुळे, त्याच्या फसवणुकीमुळे देवाचा दंड त्याच्यावर अचानक आला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, हे कोणाला माहिती आहे? तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे ऐकत आहात ही शेवटची सुवार्ता एवढीच असेल. आणखी दुसरा चांगला संदेश कदाचित तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. पुन्हा तारण मिळविण्याकरिता, जीवनाला बदलण्यासाठी, जीवन चांगलं बनवण्यासाठी कदाचित पुन्हा संधी मिळणार नाही. बायबल आम्हाला सांगतं, आजच तारणाचा दिवस आहे. आजच आपलं जीवन देवाला अर्पण करण्याचा दिवस आहे. काय एसावाप्रमाणे श्रापित असं जीवन जगून श्रापित लोकांना या जगामध्ये सोडून जाणार, किंवा याकोबाप्रमाणे पश्चाताप करून जगाच्या तारणाऱ्याचा स्वीकार करून त्या तारणकर्त्याबद्दल या जगाला सांगणार? सत्य जाणून घेऊन त्या ज्ञानी लोकांनी येशूला नमन करून ते गेले आणि स्वर्ग राज्याचे वारस ते बनले. पण येशूची सुवार्ता ऐकून देखील हेरोदाने नकार दिला, त्याने ठोकर मारली आणि मातीत जाऊन मिळाला. आज तुम्ही काय करणार आहात तुमच्या हाती आहे. प्रियांनो ऐका, एकदा एक मुलगा आपल्या शिक्षकांकडे, आपल्या सरांकडे येऊन आपल्या हातामध्ये एक फुलपाखरू तो घेऊन आला. काय होतं ते? फुलपाखरू. सर, एक प्रश्न आहे. काय आहे मुला? माझ्या हातामध्ये, माझ्या मुठीमध्ये एक फुलपाखरू आहे. आता मला सांगा, माझ्या या मुठीमध्ये जे फुलपाखरू आहे ते जिवंत आहे की मेलेलं आहे असं त्याने विचारलं. माझ्या मुठीमध्ये जे फुलपाखरू आहे ते मेलं आहे की जिवंत आहे असं विचारलं. तेव्हा ते सर काय म्हणाले ठाऊक आहे? अरे बाळा, तुझ्या हातामध्ये जे फुलपाखरू आहे तिचं आयुष्य तुझ्याच हातात आहे. तिने जगायचं की मरायचं हे तुझ्याच हातात आहे. हे असं कसं सर? अरे काही नाही बाळा, तुझ्या मुठीमध्ये जे फुलपाखरू आहे ते जिवंत आहे असं मी बोललो तर तू काय करशील? तू असं करशील व ती मरून जाईल. पण तुझ्या हातामध्ये जे फुलपाखरू आहे ते मेलं आहे असं जर मी बोललो तर तू असं सोडून देशील व ते जिवंत उडेल. त्याला जगायचं असेल किंवा मारायचं असेल तुझ्या हातात आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला स्वर्गात जायचं आहे किंवा तुम्हाला नरकात जायचं असेल, जिवंत राहायचं असेल किंवा नाश पाहून नरकात जायचं असेल, ते तुमच्या हातात आहे. तुम्हाला तारण्यासाठीच प्रभूने या जगात येऊन तुम्हावरती जो दंड येणार होता तो स्वतःवरती घेऊन क्रुसावर मरण पाहून तो काय म्हणत आहे? माझ्यावर विश्वास ठेवाल तर बस आहे. मी तुम्हावर जीवापाड प्रेम केलं, तुमच्या पापांकरिता मी वधस्तंभावरती दंड सहन केला. हा विश्वास ठेवाल तर पुरेसा आहे, स्वीकार केला तर बस आहे. आपले दोन्ही हात जोडून, देवा, मी केलेल्या पापमय कृत्यांची तू मला क्षमा कर, आम्हाला आपले पुत्र किंवा कन्या म्हणून स्वीकार कर, एवढी प्रार्थना केली तर बस आहे. मी तुम्हाला क्षमा करून टाकेल आणि मेल्यानंतर मी तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल. काय एवढंही तुम्हासाठी अवघड आहे का? असू शकतं आज तुमच्या जीवनामधील हीच शेवटची सुवार्ता असेल. तारण मिळविण्यासाठी अगदी शेवटची ही संधी असेल. तुम्ही जेथे आहात, ज्या स्थितीमध्ये आहात, काय गुडघे टेकणार का? चला प्रार्थना करूया. पवित्र परमेश्वरा, तू माझ्यावरती जीवापाड प्रेम केलंस व तू आपला प्राण माझ्यासाठी देऊन टाकलास. तू मला क्षमा कर देवा. मी केलेल्या प्रत्येक पापांची मला क्षमा कर देवा, मस्तकापासून ते पायाच्या तळव्यापर्यंत. तुझ्या रक्ताने तू मला धुवून टाक, मला तू शुद्ध कर, तू मला पवित्र असं कर व तुझा मुलगा म्हणून, तुझे मुलं म्हणून तू आमचा स्वीकार कर. येथून पुढे तूच माझा तारणारा आहे, केवळ तूच मला वाचविणारा आहे. देवा, मी या भूतलावरती तुझ्या पुत्राप्रमाणे जीवन जगेल अशी कृपा तू मला दे बापा, व माझं नाव जीवनाच्या त्या पुस्तकात तू लिहून टाक. येशूच्या पवित्र नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.